नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे राज्यामध्ये जेव्हापासून ॲग्रीस्टॅक प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे तेव्हापासून मित्रांनो या संदर्भात जे काही छोट्या मोठ्या अपडेट्स आहे किंवा या संदर्भात जे काही इश्यू येत आहे नोंदणी करताना त्या संदर्भातले सर्व प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि आपलं जे काही मत आहे ते मांडलेलं आहे. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांना आतापर्यंत सुद्धा जे काही सामायिक शेतकरी यांना नोंदणी करता येत नव्हती, त्यासाठी आता जे काही सोल्युशन आहे ते देण्यात आलेलं आहे. कशा पद्धतीने सोल्युशन असणार आहे आणि कोणतं काम तुम्हाला एक करायचं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माहिती उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला माहितीच आहे हा जरी नोंदणीसाठी जे आहे ते फार्मर कॉर्नरच्या माध्यमातून नोंदणी केली जात होती, परंतु त्यानंतर महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून हा जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे तो सी एस सीला दिला. शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की सामायिक शेतकऱ्याची नोंदणी कशा पद्धतीने केली जाते. या व्हिडिओमध्ये मी सर्व माहिती सांगितली होती कशा कशा पद्धतीने आपल्याला जे काही इश्यू आहे ते येत आहे. एका शेतकऱ्याची नोंदणी केल्याच्यानंतर जेव्हा दुसऱ्या शेतकऱ्याची आपण नोंदणी करायला जातो त्याच गट नंबरवरती, तर कशा पद्धतीचे काही प्रॉब्लेम आहे ते येत आहे. असे प्रॉब्लेम बऱ्याच जणांना येत आहे. अशा पद्धतीचं जे काही सरकारच्या लक्षात आलेलं आहे, सी एस सीच्या लक्षात आलेलं आहे, त्यामुळे आता यावरती त्यांनी जे काही सोल्युशन आहे, तर या ठिकाणी सर्व जे काही काम आहे किंवा जे काही अडचणी आहे ते या ठिकाणी सी टेक्निकल प्रॉब्लेमच्या सी एस सीला जे काही सोडवण्याचं काम सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. त्यामुळं आता जेवढ्या काही शेतकऱ्याची प्रॉब्लेम येत होते सामायिक शेतकऱ्याची नोंदणी करताना, जे काही अशा केसेस होत्या की एकाच गावामध्ये एका गट नंबरमध्ये जर चार पाच खातेदार असेल सामायिक क्षेत्रामध्ये, तर पहिल्या नंबरला नोंदणी करणारा शेतकरी आहे सामायिक खातेदारामध्ये त्याची नोंदणी होत आहे, त्याची नोंदणी होत नाही आहे. हाच इश्यू आपण हायलाईट केला होता मागच्या व्हिडिओमध्ये आणि त्यानंतर आता या ठिकाणी सोल्युशन यावरती काढण्यात आलेलं आहे. सी एस सीच्या माध्यमातून जे काही व्ही एल ई आहेत त्यांना या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहे. अशा जे कोणी शेतकरी असेल सामायिक खातेदारामध्ये एका शेतकऱ्याची नोंदणी झाली आणि ते बाकीच्या सामायिक खातेदार शेतकरी त्यांची नोंदणी होत नाही आहे, अशा शेतकऱ्याची जी काही यादी आहे ती तयार करण्यात सांगितलेलं आहे. आता यामध्ये त्यांना एक गुगल फॉर्म देण्यात आलेला आहे. या फॉर्ममध्ये जे कोणी शेतकरी आहेत ज्यांना प्रॉब्लेम येत आहे त्यांना त्यांची माहिती भरून वर पाठवायची आहे. त्यानंतर ते त्यावरती काय प्रॉब्लेम येत आहे नेमकं ते पाहतील आणि त्यावरती सोल्युशन सांगतील. त्यानंतर शेतकरी जे काही सामायिक शेतकरी ज्यांनी प्रॉब्लेम येत होता नोंदणी करण्यासाठी, त्यानंतर त्या शेतकरी अशा शेतकऱ्यांना नोंदणी करता येणार आहे आणि त्यांना सुद्धा जे काही farmer I D card आहे ते नंतर मिळणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी अपडेट आलेली आहे. आता तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्हाला काय काम करायचं आहे, तुम्ही ज्या ठिकाणी सेतूवरती गेले होते आधी त्या ठिकाणी जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की आमची माहिती जी आहे ती तुम्ही गुगल फॉर्मवरती भरून वरती पाठवा तुम्ही तिला, आणि त्यानंतर तुम्हाला जे काही त्यावरती सोल्युशन मिळेल. तुम्ही जर स्वतः सी एस सी असाल, सी एस सी व्हेली असाल तर तुम्हाला जे आहे ते स्वतःचा फॉर्म भरून द्यायचा आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम येत आहे सामायिक शेतकऱ्याची, अशा सर्व शेतकऱ्याची यादी जी आहे तुम्हाला यामध्ये माहिती भरून वरती पाठवायची आहे. तर अशा पद्धतीची या ठिकाणी अपडेट आलेली आहे. मध्ये मित्रांनो पाहू शकता स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की या गुगल लिंकमध्ये अशा शेतकऱ्याची माहिती भरा ज्यांचे सामायिक क्षेत्र आहे व त्यामध्ये फक्त एक व शेतकऱ्याची नोंदणी झाली आहे व बाकी शेतकऱ्याची नोंदणी होत नाही आहे. स्पष्ट सांगितलेलं आहे. जे इश्यू आपण हायलाईट केला होता तोच या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. अशा शेतकऱ्याचे आता सर्व शेतकऱ्याचे प्रॉब्लेम या माध्यमातून सॉल्व्ह होणार होतील अशी आपण अपेक्षा करूया. आता लवकरात लवकर ज्यांची नोंदणी होत नव्हती त्यांनी आपल्या सी एस सी सेंटरवरती जवळच्या जा, त्यांना सांगा हा फॉर्म भरून द्या गुगल लिंकचा, आणि त्यानंतर तुमची माहिती वर जाईल आणि त्यानंतर ते चेक करतील कशा पद्धतीचा प्रॉब्लेम येत आहे, त्यावरती सोल्युशन काढतील आणि त्यानंतर तुम्ही तुमचं जे काही नवीन नोंदणी आहे ते करू शकता. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती. बरेच दिवसापासून यावरती जे काही सोल्युशन आहे ते मिळत नव्हतं, तर आता शेवटी जे आहे ते सी एस सीच्या माध्यमातून अशा पद्धतीने यावरती जे काही उपाय आहे ते या ठिकाणी दिलेला आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती. बरेच जण विचारत होते सामायिक शेतकरी आता जे नोंदणी होत नाही आहे, तर आता बघूया कोणकोणत्या शेतकऱ्यांनी आता यामध्ये फॉर्म भरल्याच्या नंतर किती दिवसानंतर आपला जे काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती. आपले जे कोणी सामायिक शेतकरी असतील ज्यांना आतापर्यंत नोंदणी करताना प्रॉब्लेम येत होता त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.